बदलापूरमध्ये मद्यपान करून भरधाव कार घराला धडकल्याची घटना घडली आहे. हेंद्रेपाडा परिसरात हा अपघात झाला असून या प्रकरणी बदलापूर पश्चिम पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बदलापूरच्या हेंद्रेपाडा परिसरात धुळवडीच्या संध्याकाळी कारचा भीषण अपघात घडला. या अपघातात हेंद्रेपाड्यातील कोंडिलकर चाळीत राहणारे कुटुंबीय थोडक्यात बचावले आहे. कोंडिलकर कुटुंबियांच्या बाजूनेच भरधाव वेगाने ही कार गेली आणि समोर एका घराला धडकली. यावेळी कोंडिलकर कुटुंबियांचा चिमुकला सुद्धा त्यांच्यासोबत होता. सुदैवाने या कुटुंबाला कसलीही इजा झाली नाहीये. विशेष म्हणजे हा कार चालक इतका झिंगलेल्या अवस्थेत होता की कारमधून खाली उतरल्यावर त्याला चालता सुद्धा येत नव्हतं. या प्रकरणी बदलापूर पश्चिम पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. विशेष म्हणजे अपघात घडला तेव्हा वार्तांकन करण्यासाठी गेलेल्या पत्रकाराला सदर तरुणाच्या कुटुंबियांनी उद्धटपणे बोलत शिवसेनेचे शहर प्रमुख वामन म्हात्रे यांना नाव सांगेल अशी धमकी दिली. मात्र शहर प्रमुख वामन म्हात्रे यांना या अपघाताबाबत काहीच कल्पना नव्हती. त्यामुळे राजकीय नेत्यांच्या नावाखाली नागरिक शहरात दादागिरी करता की काय असा सवाल उपस्थित केला जातोय.